आता पुण्यामध्ये येऊया, कारण मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना खासदार श्रीरंग बारणे यांच्या संभाव्य उमेदवारीला चक्क भाजप पदाधिकाऱ्यांनीच उघड उघडपणे विरोध केलाय. त्यामुळे युती होण्याआधीच या मतदारसंघात भाजप आणि सेना नेत्यांमध्ये चिखलफेक सुरू झाली आहे. मावळ लोकसभा मतदारसंघ हा निर्मितीपासूनच शिवसेनेच्या ताब्यात आहे. मात्र आता सेनेच्या या अभेद्य गडाला त्यांच्याच मित्रपक्षानं म्हणजे भाजपनं सुरुंग लावल्याचं दिसतंय. पिंपरी चिंचवडमधल्या भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी खासदार बारणे यांच्या संभाव्य उमेदवारीला बेधडक विरोध केलाय. बारणेंच्या उमेदवारीला केवळ भाजप नगरसेवकांनीच विरोध केला असं नाही, तर तीन महिन्यांपूर्वी चक्क मुख्यमंत्र्यांनी सुद्धा भर सभेत बारणे यांना असा धमकीवजा इशाराच दिला होता.
आमचं एकच सगळ्यांना सांगणं आहे, मावळ आणि शिरूर मधनं तेच खासदार निवडून जातील जे नरेंद्र मोदींना पाठिंबा देतील. तुम्ही जर नरेंद्र मोदींना पाठिंबा देणार असाल तर मित्र पक्षाच्या खासदारांना देखील पाठवू, पण नरेंद्र मोदींना पाठिंबा देणार नसाल तर या ठिकाणी बघा, समोर दोन फोटो लागलेले आहेत, दोघांच्याही मागे संसदेचं चित्र आहे. संसदेपर्यंत आमचेच खासदार या ठिकाणी आम्ही पाठवल्याशिवाय राहणार नाही.
या शहरामधल्या सगळ्या नगरसेवकांनी, म्हणजे पिंपरी आणि चिंचवडमधल्या नगरसेवकांनी एकत्रितपणे माननीय गडकरी साहेबांना विनंती केली, मावळमध्ये जर श्रीरंग बारणेला जर उमेदवारी दिली तर त्यांच्या पराभवाला भारतीय जनता पार्टीला जबाबदार धरू नये. मागणी आज आम्ही गडकरी साहेबांना विनंती केली, माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं की मावळ मतदारसंघ जर युती जर करणार असाल तर भारतीय जनता पार्टीला घ्या, कारण भारतीय जनता पार्टीचाच खासदार या मतदारसंघामधून निवडून येऊ शकतो. अशा पद्धतीची विनंती आम्ही पक्ष नेतृत्वाला केली.
खरं तर बारणे यांच्यासमोर राष्ट्रवादीचा संभाव्य उमेदवार म्हणून पार्थ पवार यांचं आव्हान आहे. ते परतवून लावण्याची ते तयारी करतायत, पण बारणेंच्या पाठीत त्यांच्याच मित्रपक्षाकडून असा खंजीर खुपसला जातोय. पण त्यांच्यासाठी काही नवं नाही. भाजपचे शहराध्यक्ष लक्ष्मण जगताप यांचा बारणे यांनी आधी पराभव केला होता. त्यामुळे जगताप यांनीच बारणेंविरुद्ध असा कट रचल्याचं अनेकांना वाटतंय. दुसरीकडे बारणे समर्थक सुद्धा तयारीत आहेत.
माननीय लक्ष्मण जगताप यांनी निवडणूक लढवलेली होती. त्यावेळी भाजप सेना युतीच्या पाठिंब्यावर जगताप यांचा बारणे यांनी पराभव केला होता. निश्चितच लक्ष्मण जगताप यांना ह्या पराभवाचे उट्टे काढायचे आहे, परंतु ती संधी त्यांना भाजप शिवसेना वेगवेगळे लढली तरच मिळणार आहे. जर युती नाही झाली तरच ते भाजपच्या वतीने उमेदवार म्हणून उभे राहू शकतात.
मागच्या वेळी देखील माननीय श्रीरंग आप्पा बारणे हे शिवसेना भाजप युतीचेच उमेदवार होते आणि त्यांच्यासमोर आजचे जे त्यांचे शहर अध्यक्ष आहेत हेच उमेदवार होते आणि त्यांचा मोठ्या मताधिक्याने लाखोच्या फरकाने माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांनी त्यांचा पराभव केलेला आहे. आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की पुन्हा एकदा कोणी जरी समोर असला तरी मावळचा गड हा माननीय श्रीरंग आप्पा बारणे हेच काबीज करणार.
सध्याच्या परिस्थितीत युती होणार की नाही याची अनिश्चितता आहे. दुसरीकडे मात्र काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी झाली आहे. त्यामुळे श्रीरंग बारणे यांची वाट मोठी बिकट आहे. या आव्हानांवर ते कशी मात करतात हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Sachin Chapalgaonkar, T V nine Marathi, Pimpri Chinchwad.